नमस्कार, मी अशोकराव टाव्हरे, कवी, लेखक तसेच सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. भारताचे भूपृष्ठ वाहतूक मंत्री नामदार नितीनजी गडकरी साहेब यांचा 68वा वाढदिवस दिनांक 27 मे रोजी आहे. मी गडकरी साहेबांच्या कार्यावर आधारित विकासाचा राजमार्ग हे मराठीमध्ये व हायवे ऑफ डेव्हलपमेंट हे इंग्रजीमध्ये पुस्तक लिहिलेलं आहे. विकासाचा राजमार्ग ह्या पुस्तकाच्या 3 आवृत्त्या प्रकाशित आहेत, तर हायवे ऑफ डेव्हलपमेंट ह्या पुस्तकाच्या 2 आवृत्त्या प्रकाशित आहे. दोन्ही पुस्तकांसाठी गडकरी साहेबांची मी संमती घेतली होती आणि त्यांनी मला लेखी शुभेच्छापत्रसुद्धा दिले होते. विकासाचा राजमार्ग ह्या पुस्तकाचं प्रकाशन मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते संपन्न झालं होतं, तर हायवे ऑफ डेव्हलपमेंट ह्या पुस्तकाचं प्रकाशन स्वतः गडकरी साहेबांनी केलं होतं. गडकरी साहेबांनी जे देशासाठी जे अलौकिक योगदान दिलेलं आहे ते पाहून माझ्यासारख्या लेखकाला असं वाटलं की गडकरी साहेबांवर पुस्तक लिहावं. आणि गडकरी साहेबांचा आज वाढदिवस 68वा संपन्न होत असताना गडकरी साहेबांचं जे कार्य आहे या माध्यमातून समाजापुढं मांडण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत आहे. नितीनजी गडकरी यांचा जन्म 27 मे 1957 रोजी नागपूरमध्ये झाला आणि सुसंस्कृत अशा कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला असल्याने त्यांना जे आहे वारसा जो आहे तो अतिशय चांगला मिळाला. आईवडिलांचे संस्कार त्यांना लाभले आणि त्यातून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम त्यांनी सुरू केलं. आज नागपूर ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे आहे ते आपण पाहतो. नागपूर हे महत्त्वाचं स्थान आहे आणि स्वयंसेवक संघाचं जे प्रमुख केंद्र जे आहे ते नागपूर या ठिकाणीच आहे. आणि त्यामुळं संघाचे बाळकडू जे आहेत गडकरी साहेबांना बालपणीच मिळाले आणि ते संस्कार त्यांना पुढं भावी काळामध्ये खूप उपयोगी पडले. आणि 1980 सालाच्या दरम्यान त्यांनी भाजप युवा मोर्चाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचं काम करण्यास सुरुवात केली. अनेक आंदोलनं चळवळी त्यांनी उभारल्या आणि त्यातून त्यांचं जे कार्य आहे ते वेगाने पुढे आलं. आणि 1989 साली त्यांना पक्षाने पदवीधर मतदारसंघातून विधान परिषदेवर जाण्याची संधी दिली आणि विधान परिषदेवर निवडून आल्यानंतर त्यांनी लवकरच राज्यातील एक महत्त्वाचे नेते म्हणून आपली ओळख निर्माण केली. 1995 साली भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचं सरकार जे आहे ते राज्यामध्ये सत्तेवर आलं. मनोहरराव जोशी मुख्यमंत्री व गोपीनाथराव मुंडे उपमुख्यमंत्री झाले आणि गडकरी साहेबांना सार्वजनिक बांधकाम मंत्रिपद देण्यात आलं आणि सार्वजनिक बांधकाम खातं जे आहे ते त्यांनी विलक्षण पद्धतीने हाताळलं. आणि त्या सर्व बाबींचा अभ्यास केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की मुंबई पुणे या मार्गासाठी एक पर्यायी रस्ता निर्माण केला पाहिजे. द्रुतगती मार्गाची त्यांनी संकल्पना आखली आणि ती त्यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांपुढे मांडली. परंतु एवढा करोडो रुपये खर्च करण्यास त्यांनी असमर्थता दर्शवली. तरी हार न मानता गडकरी साहेबांनी जिद्दीने ती संकल्पना पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले. 1996 साली महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची त्यांनी निर्मिती केली आणि त्याचं अध्यक्षपद त्यांनी स्वतःकडे घेतलं आणि महामंडळाच्या माध्यमातून त्यांनी कर्जरोखे बाजारामध्ये आणले. त्यातून 1585 कोटी रुपये त्यांनी उभारले आणि 3200 कोटी रुपयामध्ये निर्माण होणारा जो मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग त्यांनी 1600 कोटीमध्ये बांधून दाखवला. आणि आज आपण पाहतो 25 वर्षानंतर सुद्धा त्या रस्त्याचं महत्त्व किती आहे. जर द्रुतगती महामार्ग नसता तर मुंबई पुणे प्रवास हा खूप अवघड झाला असता आणि त्याचं जे श्रेय आहे सर्व हे गडकरी साहेबांना दिलं पाहिजे, कारण त्यांच्या दूरदृष्टीने त्यांच्याकडे असलेले जे व्हिजन आहे त्यामुळं आपण पाहतो हा देशातील पहिला द्रुतगती महामार्ग त्यांनी निर्माण केला. आणि तेवढ्यावरच न थांबता त्यांनी मुंबईमधील वाहन कोंडी टाळण्यासाठी मुंबईमध्ये सुद्धा 55 उड्डाण पुलांची निर्मिती केली. त्यावेळेस त्यांच्यावर टीका झाली, परंतु आज पाहतो गडकरी साहेबांची जी कामगिरी आहे ती किती मोलाची होती हे त्यातून आपल्याला दिसून येतं. आणि 1999 साली पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस आघाडीचं सरकार राज्यावर आलं आणि त्यानंतर गडकरी साहेबांना महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपदाची संधी मिळाली आणि विरोधी पक्षनेत्याच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी नागरिकांचे प्रश्न जे आहे ते हिरिरीने मांडले आणि ते सरकारच्या माध्यमातून सोडवण्याचा त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला. आणि नंतर पुन्हा 2004 सालानंतर काही काळ विरोधी पक्षनेते भूषवल्यानंतर त्यांना 2006 साली भारतीय जनता पार्टीने प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आणि प्रदेशाध्यक्षपद सांभाळत असताना त्यांनी पक्षाचं संघटन वाढवण्याचा खूप प्रयत्न केला आणि पक्षाचं जो युवकांपर्यंत असेल किंवा पक्ष जो आहे तो सर्व समाजापर्यंत पसरवण्यासाठी गोपीनाथराव मुंडे सारखे मोठे नेते असेल त्यांच्या सहकार्याने त्यांनी जे आहे ते प्रामाणिकपणे प्रयत्न केले. आणि त्यांची ही तळमळ पाहून किंवा त्यांचा जो कार्याचा जो आवाका पाहून राष्ट्रीय नेतृत्वाने सुद्धा त्यांची दखल घेतली आणि 2009 साली भाजपचे राष्ट्रीय अध्यक्षपद त्यांना दिलं गेलं आणि आज त्यांच्या कर्तृत्वावर तो एक मोठा मानाचा शिरपेच आपण म्हणू शकतो. आणि राष्ट्रीय अध्यक्षपदाची सुद्धा त्यांनी 3 वर्ष जबाबदारी सांभाळत असताना देशभरामध्ये पक्षाची वाढ केली आणि पक्षाची वाढ करून पक्षाचं जे संघटन आहे ते आम जनतेपर्यंत पोहोचवलं. आणि आपण पाहतो की ज्यावेळेस 2014 साली भारतीय जनता पार्टी सत्तेवर आली व पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाले तर त्याची जी आखणी आहे, त्याचा जो पाया जो आहे तो रचण्याचं कामसुद्धा गडकरी साहेबांनीच केलं होतं. 2014 साली लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना नागपूर लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आणि विलासराव मुत्तेमवार सारख्या काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्याचा 3 लाखापेक्षा जास्त मतांनी पराभव करून गडकरी साहेब निवडून आले आणि गडकरी साहेबांकडे अपेक्षेप्रमाणे रस्ते विकास व महामार्ग खातं देण्यात आलं. त्याचबरोबर जहाज बांधणी असेल, जलसंधारण असेल, लघु उद्योग खाते असेल किंवा गंगा नदी विकास असेल, ही खातीसुद्धा त्यांच्याकडे देण्यात आली आणि त्या खात्यांची त्यांनी 2014 ते 19 या काळामध्ये अतिशय तडफेने कामगिरी त्या ठिकाणी पूर्ण केली की आपण पाहतो की देशभरामध्ये पायाभूत सुविधांचं, रस्त्यांचं जे जाळं निर्माण करण्याचं मोठं जे काम आहे ते गडकरी साहेबांच्या माध्यमातून होत आहे. आपण पाहतो राष्ट्रीय महामार्गांची जी आहे ती संख्या वाढत चाललेली आहे. आज मुंबई दिल्ली द्रुतगती महामार्ग असेल त्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. अनेक महामार्ग जे आहे ते विकसित होत आहे.
चौपदरीकरण असेल, त्या ठिकाणी सहापदरीकरण केलं जात आहे. आज नाशिक फाटा ते खेड या 32 किलोमीटर मार्गासाठी जो आहे उन्नत मार्ग निर्माण केला जात आहे आणि त्यासाठी सुद्धा निधी मंजूर झालेला आहे. भीमाशंकरला जाणाऱ्या रस्त्यांना राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा देऊन त्यासाठी सुद्धा निधी उपलब्ध केला आहे. एवढंच नाही तर तळेगाव चाकण आणि शिक्रापूर हा जो अतिशय व्यस्त असलेला जो रस्ता आहे की त्या ठिकाणी अपघाताचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे, त्या ठिकाणी सुद्धा नुकतीच केंद्र व राज्य शासनाने त्या रस्त्यांसाठी मंजुरी दिलेली आहे. आज आपण पाहतो पुण्या ते वाघोली ते शिरूरपर्यंतचा सुद्धा जो रस्ता आहे तो ठिकाणी सुद्धा उन्नत मार्ग केला जाणार आहे. असं राज्यातील नव्हे तर देशभरात विविध ठिकाणी जे आहे रस्त्यांचं जाळं जे आहे मोठ्या प्रमाणात विणलं जात आहे. 2019 असेल आणि 2024 असेल या दोन्ही वेळासुद्धा गडकरी साहेब पुन्हा नागपूर लोकसभेतून प्रचंड बहुमताने निवडून आले आणि त्यांच्याकडे पुन्हा रस्ते विकास महामार्गाची जबाबदारी देण्यात आली. आज आपण पाहतो गेली 11 वर्ष ते केंद्र सरकारमध्ये रस्ते विकास व महामार्ग खातं सांभाळत आहे आणि त्याद्वारे आपण पाहतो पूर्वी काँग्रेसचं सरकार असताना एक सरासरी 4 ते 5 किलोमीटर बनत असलेले रस्ते आज 36 ते 40 किलोमीटरपर्यंत प्रतिदिन बनवले जात आहे. आणि आज आपण पाहतो गडकरी साहेबांच्या खात्याची गिनीज बुकामध्ये सुद्धा नोंद घेतलेली आहे आणि त्यांचं जे आहे कार्याचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी गडकरी साहेबांना पूर्ण लोकसभेने उभी राहून मानवंदना दिली आणि त्यांच्या कार्याचं कौतुक केलं. एक अजातशत्रू नेते म्हणून ते देशभरामध्ये ओळखले जातात आणि देशाच्या पहिल्या फळीतील जे प्रमुख नेते आहे त्यामध्ये त्यांचं नाव आदराने घेतलं जातं. विरोधी पक्षामध्ये सुद्धा त्यांना मोठा मान आहे आणि आम जनतेमध्ये तर त्यांची जी लोकप्रियता आहे ती मोठ्या प्रमाणात आहे. आणि गडकरी साहेबांचा हा 68वा वाढदिवस संपन्न होत असताना त्यांचं भावी आयुष्य जे आहे सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं आणि त्यांच्या हातून अशीच देशाची जी आहे ती सेवा घडो अशी मी या ठिकाणी परमेश्वरची प्रार्थना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.